कापसामध्ये सध्या मॉइश्चर आठ अठरा वीस पंचवीसपर्यंत मॉइश्चर पर्सेंटेज येत आहे, त्यामुळं आम्ही सध्या खरेदी करू शकत नाही आहे.
हम्म.
जेव्हा गाडी येते शेतकरी घेऊन तेव्हा आम्ही हे मॉइश्चर मीटर गाडीच्या आतमध्ये कापसामध्ये टाकतो आणि हे मॉइश्चर मीटर इथे रीडिंग दाखवते.
म्हणजे याला इथं अटॅच केलं जातं.
हा, हे अटॅच केलं जातं याला. सतरा पॉईंट आठ आहे ना.
नमस्कार, आता आपण जिथं सी सी आयचं केंद्र सुरू झालं आहे त्या केंद्रावरती आहोत. आता सी सी आयच्या कापूस खरेदीविषयी शेतकऱ्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत की नेमके प्रत्यक्ष कापूस खरेदी आतापर्यंत का सुरू झाले नाहीत किंवा मग नेमकं कंडिशन काय कापूस खरेदीच्या आणि विशेष म्हणजे कोणत्या भागांमध्ये किती केंद्र आहेत. तर आपण आता देऊळगाव राजा तालुक्यामध्ये आहोत, तर जाणून घेऊयात आपल्यासोबत सी सी आयचे अधिकारी आहेत की हे सगळी खरेदी प्रक्रिया राबवणार आहेत, त्याच्यावरून जाणून घेऊयात की नेमकं सध्या कापूस खरेदीविषयीचे काय प्रश्न आहेत, केंद्रांवरती प्रक्रिया कशी चालते, कंडिशन्स काय काय आहेत सी सी आयच्या, की जेणेकरून शेतकऱ्यांना कापूस आणायच्या आधी ह्या सगळी याची सगळी माहिती मिळेल. नमस्कार सर, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी हर्षल डहाके, सेंटर इन्चार्ज, देऊळगाव राजा. देऊळगाव राजा आणि देऊळगाव माई हे से देऊळगाव राजाचंच अंडरमध्ये असल्यामुळे एकच सेंटर आहे.
बरं, अं, काय सध्या प्रक्रिया कुठपर्यंत चालू आहे आपल्या सी सी आयच्या कापूस खरेदीची?
धन्यवाद सर. आम्ही कापूस खरेदी चालू केलेली आहे, पण आमच्या नॉर्म्सनुसार आठ अठरा वीस पंचवीसपर्यंत मॉइश्चर पर्सेंटेज येत आहे, त्यामुळं आम्ही सध्या खरेदी करू शकत नाही आहे.
हम्म.
मी शेतकऱ्यांना वारंवार तेच सांगतो का तुम्ही गव्हर्नमेंटनी नक्की केलेला सात हजार पाचशे एकवीस रुपये रेट पूर्ण घ्या आणि माल सुका आणा. आठ पर्सेंटेज ते बारा पर्सेंटेज मॉइश्चर असलेला कापूस आम्ही खरेदी करू
म्हणजे बारा टक्क्यांपर्यंत ओलावा असेल तर आपण खरेदी करता.
खरेदी करू पण शक्यतोवर तुम्ही वाळवून आणा. सात हजार पाचशे एकवीस रुपये हा जो गव्हर्नमेंटची स्कीम आहे हा पूर्ण रेटचा लाभ तुम्हाला होईल.
हम्म. सध्या कापसामध्ये मॉइश्चर किती येते म्हटलं,
सध्या सर अठरा पर्सेंट वीस पर्सेंट असं मॉइश्चर येत आहे.
एक दाखवू शकाल तुम्ही याच्यामध्ये कसं करतील आपल्याला?
हो हो सर, हा जर कापूस तुम्ही पाहिला तर याच्यामध्ये अठरा ते वीस पर्सेंट मॉइश्चर आहे, त्यामुळेच ह्या जिनिंगवाल्यांनी प्रायव्हेटवाल्यांनी सुकवायला टाकलेला आहे.
हम्म, ओला दिसतो. बरं. हम्म, हम्म. आता या ला धाग्याची लांबी आपण कशी मोजायची, म्हणजे मीडियम आहे का लॉंग आहे?
हा लाँग टर्म लॉंग धागाच आहे, कारण देऊळगाव राजा जे सेंटर आहे ना हे क्वालिटीसाठी एक प्रीमियम सेंटर म्हणून ओळखलं जाते.
हम्म.
या ठिकाणी थर्टी प्लस लेंथ येते, याची क्वालिटी सुपेरियर असते एकदम पहिलेपासूनच बाहेर बाय नेचर.
हम्म, हम्म.
फक्त आपल्याला सध्या ओलाव्याची अडचण आहे.
ओलाव्याची अडचण आहे सर. हे सर थर्टी प्लस असेल.
आता देऊळगाव तालुक्यात कुठं कुठं सेंटर चालू आहेत?
सर देऊळगाव राजामध्ये नमन cotton आहे, कालका cotton आहे, नवीन cotton आहे, त्यानंतर रिद्धी सिद्धी आहे, रिद्धी सिद्धी फायबर्स, त्यानंतर व्यंकटेश सीड्स मिल आहे आणि सागर ॲग्रो इंडस्ट्रीज, असे टोटल सहा जेनिंग आपण घेतलेलं आहे, टेंडरिंग झालेलं आहे.
बरं. आता शेतकऱ्यांना जर समजा हमी भावानं कापूस द्यायचा आहे तर शेतकऱ्यांना काय प्रोसेस आहे?
शेतकऱ्यांना सर पहिले नोंदणी करावी लागते. आमचं जे ऑनलाईन पोर्टल आहे, ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे, त्याच्यावर नोंदणी करावी लागते.
हं. म्हणजे शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष करायची का तुम्ही करता इथं आल्यावर?
ऑपरेशन आम्ही करतो, ऑपरेट आम्ही करतो, पण शेतकऱ्यांनी स्वतः हजर असणं जरुरी आहे.
हं.
सात सात बारा आधार आणि शेतकरी स्वतः आणि आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर सोबत असावा, जेणेकरून त्याच्यावर ओ टी पी जातो आणि तो आपल्याला तुरंत मिळू शकतो.
कागदपत्र काय काय लागतात? अच्छा. बरं
अपडेटेड म्हणजे आधार के वाय सी वगैरे कंप्लीट असले पाहिजे.
बरं. आता तुम्ही म्हणता कापूस ओला आहे, याची सरकीची क्वालिटी काय?
सर कापसामध्ये जर अठरा वीस पर्सेंटेज जर मॉइश्चर असेल तर सरकीमध्ये तीस पस्तीस पर पर्सेंटेजपर्यंत मॉइश्चर असतं.
हं. हे कसं ओळखायचं आपण आता?
मी तुम्हाला दाखवतो, सरकीचा आवाज अजिबात येत नाही सर.
हं, हं.
जो कटकन आवाज यायला पाहिजे तो आवाज अजिबात येत नाही.
म्हणजे सरकीमध्ये त्यामुळे ओलावा जास्त असतो.
हां, जेव्हा सरकीचा कटकन असा आवाज येतो म्हणजे टोटली ड्राय असते, तसा आवाज सरकीचा दातामध्ये तोडल्यावर येतो.
हं.
जर तो येत नसेल म्हणजे त्याच्यामध्ये मॉइश्चर आहे.
अच्छा. आता देऊळगाव राजा समिती झाली तर एकूणच सी सी आयची जी खरेदी प्रक्रिया आहे म्हणजे महाराष्ट्रभरात जेवढी चालू आहे तर तिथले नॉर्म्स काय असतात आणि ज्या शेतकऱ्यांना आपल्याला म्हणजे देऊळगाव राजा झालं परंतु एकूणच सी सी आयला महाराष्ट्रभर जो कापूस द्यायचा आहे तर शेतकऱ्यांनी एकतर कुठली काळजी घ्यायला पाहिजे आणि मॉइश्चर शेतकऱ्यांनी कसं ओळखायचं की बा किती असेल आपल्या याचं?
सर मॉइश्चर ही गोष्ट त्यांनाही माहीत आहे.
अच्छा.
शेतकरी काही नवीन नाही आहे, ते पण का काही काही कालापासून काळापासून शेतीचं उत्पादन करत आहे.
बरोबर. हं, हं.
तर ओला कापूस, सुका कापूस हे त्यांनाही माहीत आहे.
हं.
ग्रेडिंग म्हणजे आज थोडं ऑब्झर्वेशन त्यांनाही समजते, जेवढं आम्हाला किंवा आमच्यापेक्षा थोडंसं कमी असं त्यांना समजते. आणि खरेदी प्रक्रियामध्ये बद्दल तुम्ही जर विचारलं तर सर्वप्रथम कापूस ओला, सुका आणि सुपर क्वालिटीचा असायला पाहिजे.
हं.
त्यानंतर शेतकऱ्यांनी स्वतः इथे येऊन नोंदणी करून घ्यायची आणि ज्या दिवशी तुम्ही कापूस घेऊन येणार त्या दिवशी नोंदणी केलेले डॉक्युमेंट, आधार, सातबारा आणि व्यक्ती म्हणजे शेतकरी स्वतः घेऊन आला की लगेच खाली होऊन तो संध्याकाळपर्यंत किंवा दुपारपर्यंत मोकळा होऊन तीन चार दिवसात त्याच्या अकाउंटमध्ये पैसे येतात.
तीन चार दिवसात पैसे मिळतात मग अकाउंटला जो म्हणजे ज्या
हां, ऑनलाईन. हां, आधारला जे अकाउंट अटॅच असते त्या अकाउंटला पेमेंट जमा होते तीन चार दिवसात.
हं. बरं.
खरेदी म्हणजे एका दिवसामध्ये गाडी खाली होते?
हो, निश्चितच.
बरं,
त्याच्यासाठीच आम्ही वेगवेगळे जिनिंग घेतलेले आहे ना सर.
अच्छा.
हां
आता इथं खरेदी केंद्रात मॉइश्चर कसं चेक केलं जातं?
सर, आमच्याजवळ मॉइश्चर मीटर आहे ऑफिसमध्ये, मी तुम्हाला दाखवू शकतो.
बरं,
सर, हे मॉइश्चर मीटर आहे. हे मोठं चार फूट मॉइश्चर मीटर आहे आणि हे छोटं आहे एक फूट. जेव्हा गाडी येते शेतकरी घेऊन तेव्हा आम्ही हे मॉइश्चर मीटर गाडीच्या आतमध्ये कापसामध्ये टाकतो आणि हे मॉइश्चर मीटर इथे रीडिंग दाखवते.
म्हणजे याला इथं अटॅच केलं जातं.
हां, हे अटॅच केलं जातं याला.
बरं, आता हे गंजी छोटे म्हणून आपण छोटं वापरतो.
हां, पकड. ही छोटी गंजी असल्यामुळे आपण छोटं वापरतो आहे.
बरं, आता कसं चेक करणार तुम्ही याच्यातलं? समजा करायचं म्हणलं फक्त डेमो दाखवा.
हो,
आता कापूस समजा वाळवायला टाकलेला आहे, कदाचित कमी जास्त असू शकतं.
बरोबर. बघा सर,
तिकडनं किती मॉइश्चर?
सतरा पॉईंट आठ आहे ना.
अच्छा, कधी कापूस आणलं खाली केलेलं गाडी?
ही आज सकाळची गाडी आहे सर.
अच्छा, म्हणजे उन्हात असताना सुद्धा सतरा टक्के मॉइश्चर आहे म्हणजे.
हो, वाळवा वाळवाला टाकलेला तरी सतरा आहे, म्हणजे जेव्हा ती भरून आली तेव्हा निश्चितच वीसपेक्षा जास्त असेल
हम्म. अच्छा, म्हणजे मॉइश्चरचा सध्या प्रॉब्लेम आहे सी सी आयच्या खरेदीसाठी आपल्याला.
प्रॉब्लेम. हो हो, त्याच्यामुळं सर फुल फ्लेशमध्ये खरेदी चालू म्हणजे होत नाही आहे.
अच्छा, तुम्ही शेतकऱ्यांना काय आवाहन कराल की म्हणजे कापूस आणताना काय करायचं?
शेतकऱ्यांना सर, माझ्याकडे ब दररोज शेतकरी येतात, त्यांना मी तेच सांगतो की तुम्ही सात हजार पाचशे एकवीस रेट पूर्ण घ्या आणि माल स्वतः घरी वाळवून सुकून आणा, जेणेकरून त्याच्यामध्ये रीडिंग आठ पर्सेंट मॉइश्चर येईल.
हम्म. अच्छा, आपल्यासोबत डहाके सर होते, सी सी आय खरेदीचे इन्चार्ज आहेत. सध्या मॉइश्चरचा म्हणजे ओलाव्याची सध्या एक समस्या आहे सी सी आयच्या खरेदीसाठी, तर शेतकऱ्यांनी आपला माल वाळवून म्हणजे ओलावा कमी करूनच खरेदीसाठी आणावा असं आवाहन सध्या सी सी आयतर्फे केलं जातं. धन्यवाद sir.
Thank you, thank you very much.